Hello my lovely sister, जर तुमच्या लव्ह रिलेशनशिपमध्ये सध्या तुम्ही एका फ्रिक्शनवाल्या पॅचमधनं जाता आहात, समजा तुमच्या पार्टनरबरोबर तुमचे काही कारणास्तव मतभेद झालेले आहेत, भांडण झालेलं आहे, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे किंवा अगदी थर्ड पार्टी इन्व्हॉल्वमेंट आहे, अशी कोणतीही सिच्युएशन आहे ना, तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण मी हा व्हिडिओ बनवतानाच एक इंटेन्शन सेट केलेला आहे की हा व्हिडिओ अशाच व्यक्तीपर्यंत पोहोचावा जी व्यक्ती अशा सिच्युएशनमधनं जाते आहे. ओके, सो जर तुम्ही हा व्हिडिओ पाहता आहात आणि अशा सिच्युएशनमध्ये आहात तर this video is exclusively for you. Okay, so अशा सिच्युएशनमध्ये होतं काय की मला माहिती आहे तुम्ही स्वतःला खूप मानसिक त्रास करून घेता आहात. त्या व्यक्तीबद्दल मनामध्ये जे विचार तुम्ही निर्माण करता आहात ना, त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतो आहे. अशा पद्धतीचे विचार तुमच्या मनामध्ये कदाचित असतील की ती व्यक्ती असं का करते, असं का वागते, तिला एवढं का कळत नाही, वगैरे वगैरे. आणि हे विचार जे आहेत ना, ते विचार एक रिजेक्शनची एनर्जी निर्माण करत आहेत आणि त्या व्यक्तीपर्यंत ती पोचवत आहेत. तुमच्या मनामध्ये तुम्ही जो विचार करता ना, तो टेलिपॅथिकली त्या व्यक्तीपर्यंत पोचतो आहे. आणि it is almost like a energy ball of rejection which you are sending to that person. आणि त्यामुळे होणार काय आहे, समोरून सुद्धा तीच एनर्जी येणार आहे आणि तुमच्या नात्यामध्ये फ्रिक्शन वाढत जाणार आहे, डिफिकल्टीज वाढत जाणार आहे. सो I am sure तुम्हाला हे व्हायला नको आहे. You love that person and you want that person back, right? आणि त्याकरताच हा व्हिडिओ आहे. अशा वेळेला जाणीवपूर्वक आपल्याला विचार करून विचार करायचा आहे आणि प्रेमाची, कृतज्ञतेची एनर्जी निर्माण करून करून त्या व्यक्तीला पाठवायची आहे. आणि याकरता आपल्याला म्युझिकचा, गाण्याचा अँकर म्हणून वापर करता येईल. एक गाणं जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते गाणं तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका आणि पुन्हा पुन्हा ती एनर्जी क्रिएट करा प्रेमाची, कृतज्ञतेची, आणि त्या व्यक्तीपर्यंत पाठवा. आणि त्याला समोरून उत्तर येईलच असं मी म्हणत नाही आहे, कारण त्या व्यक्तीकडे चॉईस आहे ना काय करायचं ती त्या व्यक्तीने तिच्या आयुष्यामध्ये कुणाबरोबर राहायचं वगैरे वगैरे. पण एक होणार आहे, तुम्ही बाकीच्या ठिकाणांहून प्रेम अट्रॅक्ट करायला लागाल, कारण तुम्ही प्रेमाची एनर्जी एमिट करतात ना, सो त्याला युनिवर्स उत्तर देणार आहे. मे बी तुमचे इंस्टाग्रामवर फॉलोवर्स वाढायला लागतील, तुमच्या नातेवाईकांकडून, मित्रमंडळींकडून तुम्हाला अधिक प्रेम मिळायला लागेल. Maybe strangers on the street start helping you all of a sudden. Okay, असं कुठल्याही पद्धतीने you will start attracting love. So तुम्हाला तुमच्या व्हायब्रेशन्सला प्रोटेक्ट करायचं आहे अशा डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये, आणि त्यामुळे जाणीवपूर्वक आपल्याला विचार करून विचार करायचा आहे आणि त्याकरता हे गाणं तुम्हाला वापरायचं आहे अँकर म्हणून. Okay, here it goes. कौन तुझे यूं प्यार करेगा जैसे मैं ये करती हूँ, तू आता है सीने में जब जब सांसें भरती हूँ, तेरे दिल की गलियों से मैं हर रोज़ गुजरती हूँ. हवा के जैसे चलता है तू, मैं रेत जैसी उड़ती हूँ. कौन तुझे यूं प्यार करेगा जैसे मैं ये करती हूँ. ला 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 ला. आणि विचार करा ना, खरंच आहे ना, you are the divine feminine woman. आणि तुम्ही जी एनर्जी, जी प्रेमाची एनर्जी त्या व्यक्तीला देता आहात, तशी त्या व्यक्तीला कुणीच देऊ शकणार नाही, because you are bringing that special feminine energy, magical energy in that person's life. आणि त्या व्यक्तीला ती एनर्जी नको असेल, fair enough, that's his choice. पण त्या एनर्जीमुळे तुम्हाला इतर ठिकाणांहून प्रेम नक्की मिळणार आहे. नक्की विचार करून बघा आणि या गाण्याचा वापर नक्की अँकर म्हणून करा. I am sending you lot of love, okay, and I love you. Thank you. Bye bye.